नमस्कार. कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय Rahuri ग्रंथालय विभागात सर्वांचं मनापासून स्वागत. खरं तर ग्रंथालय विभागातून आम्ही वेळोवेळी नियमित ग्रंथालयासंदर्भातील विविध उपक्रमांचं आयोजन करत असतो, परंतु ग्रंथालय विभागातील एक नाविन्यपूर्ण उपक्रम आज या ठिकाणी आवर्जून सर्वांना सांगावा वाटतो, तो म्हणजे मुक्तपीठ. मुक्तपीठ, माझा आवाज माझं व्यासपीठ.
मुक्तपीठ, माझा आवाज माझं व्यासपीठ. मागील 4 वर्षांपासून ग्रंथालयातून हा उपक्रम हळूहळू सुरू करण्यात आला. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या आत्मसंवादाला, सृजनशीलतेला, समाजात घडणाऱ्या विविध घटनांप्रती त्यांच्या मनात उमटणाऱ्या प्रतिबिंबाला शब्दरूपात मोकळी वाट करून देण्याचा हा छोटासा प्रयत्न. यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः लिहिलेल्या कथा, कविता, लेख, चारोळ्या, स्वतः काढलेली चित्र, रांगोळी, मेहंदी किंवा इतर काही ज्या गोष्टी आहेत त्यांना त्या ग्रंथालयातील उपलब्ध माहिती फलकांवर लावण्यास प्रेरित करण्यात येतं. यातूनच पुढे ग्रंथालयाचा मुक्तपीठ नावाचा ऑनलाईन ब्लॉगही सुरू करण्यात आला. त्याबरोबरच त्यातून अनेक लेखांना, कवितांना प्रसिद्धी देण्यात येत आहे. अशा उपक्रमांतून ग्रंथालयाला सांस्कृतिक केंद्र बनवण्याचा छोटासा प्रयत्न करण्यात येत आहे. एक मात्र नक्की, यामुळे विद्यार्थ्यांचा ग्रंथालयात येण्याचा ओघ मात्र मोठ्या प्रमाणात वाढला आहे. याबाबतीत एका विद्यार्थिनीने कालच दिलेली एक प्रतिक्रिया, इतक्या दिवस इतरांचं वाचत आले आहे, आज मी ही काहीतरी असं लिहिलं आहे जे इतर कुणीतरी वाचत आहे आणि हे पाहून मला खूप भारी वाटतंय. याचबरोबर ग्रंथालयातून दररोज नित्यनियमाने सुविचार फलकावर नवनवीन सुविचार लेखन, त्या दिवसाचे दिनविशेष लेखन व एका वाचनीय पुस्तकाचे नाव व लेखक यांची नोंद केली जाते. यातूनही अनेक नवीन वाचक ग्रंथालयात वाढविण्यास खूप मदत झालेली आहे. धन्यवाद.